ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ लक्ष्मी पतसंस्थेच्या वतीनं लेफ्टनंट प्रियांका खोत यांचा सत्कार. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं तारदाळमधील गुणवंत महिलांचा सत्कार शुक्रवारी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
तारदाळ येथील शहीद जवान निलेश खोत यांच्या पत्नी प्रियांका खोत यांनी चेन्नई येथील प्रशिक्षण पूर्ण करीत लेफ्टनंट ही पदवी मिळवली. तसेच महिला क्रिकेट संघामध्ये तारदाळची कन्या संजना वाघमोडे हिची निवड झाल्याबद्दल व अस्मिता वाडेकर यांनी वकील क्षेत्रात यश संपादन केल्याबद्दल तारदाळ येथील लक्ष्मी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या गुणवंत महिलांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन प्रकाश खोबरे म्हणाले की, तिन्ही महिलांनी मिळवलेलं यश गावासाठी भूषणावं असून जिद्द, चिकाटी आणि परिश्रम या जोरावर त्यांनी यश मिळवलं आहे. आम्ही संस्थेच्या वतीनं त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. यावेळी कुमारी गौरी बन्ने हिचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन शोभा चौगले, संचालक भीमराव बन्ने, यशवंत बन्ने, वसंत चव्हाण, सतीश बन्ने, धोंडीराम जाधव, शिवाजी टाकळे, आबासो खांडेकर, शांताबाई मेंगणे, लीलावती भगत, श्रीमती कांताबाई खोत, सचिव अशोक बारगजे, शीतल देसाई यांच्यासह सभासद व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार गजानन खोत यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.